मंडळी, महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला तो दिवस महायुतीसाठी सुवर्ण दिवस ठरला. महाविकास आघाडीच्या कमी जागा निवडून आल्या, मात्र त्यांना पुन्हा नव्यानं उभं राहण्यासाठी एक शिकवण देऊन गेला. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी हा दिवस गडद अंधार घेऊन आला. निकाल लागला आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अविश्वसनीय तुर्तास एवढेच एवढीच प्रतिक्रिया दिली आणि संपूर्ण राज्यात धडाडणारी राज ठाकरेंची तोफ थंडावली. मात्र यानंतर मनसेचं भवितव्य काय असा प्रश्न निर्माण झाला. मनसेची मान्यता आता रद्द होणार हे देखील बोललं जात आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत मनसे दिसणार का? राज ठाकरे यांची पक्ष वाचवण्यासाठी काय भूमिका असणार आणि मुळात मनसेवर आज ही वेळ येण्याची कारणं काय, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्याच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागून आता एक आठवडा उलटला आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीचं प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं विश्लेषण करत आहे. मात्र या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल कोणासाठी सर्वात वाईट असेल तर ते आहेत राज ठाकरे. कारण पहिल्यांदाच निवडणूक लढवणारे राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे निवडणुकीत पराभूत झाले. mahim vidhan sabha मतदारसंघातून ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत होते. अमित ठाकरे यांना शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराकडून पराभूत व्हावं लागलं. त्यांचा पराभव इतका वाईट होता की अमित ठाकरे थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. तर शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार सदा सरवणकर दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यातच आदित्य ठाकरेंनी वरळीत आपली जागा वाचवली आणि तीही शिवसेनेचे उमेदवार मिलिंद देवरा यांचा पराभव करून. राज ठाकरेंसाठी याहून दुःखद बातमी कोणती असू शकत नाही. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे वरळीत मनसेच्या उमेदवाराला विजय किंवा पराभवाच्या फरकापेक्षा जास्त मतं मिळाली आहेत. हे फक्त 2 जागांचं उदाहरण आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अशा 10 जागा दिसल्या ज्यावर मनसेच्या उमेदवाराचा विजय पराजय या निर्णयात सर्वात मोठी भूमिका असल्याचं दिसतं. एकूणच अमित ठाकरेंचा पराभव हा राज ठाकरेंसाठी मोठा धक्का आहे. परंतु यावेळी राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची कोणतीही कसर सोडली नव्हती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मुंबईतील 36 पैकी 25 विधानसभा जागांवर आपले उमेदवार उभे केले होते. भाजपचे बडे नेते ज्या 7 जागांवर निवडणूक लढवत होते त्या जागांवरती राज ठाकरे यांनी एकही उमेदवार उभा केलेला नव्हता. मात्र भाजपच्या 10 आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या 12 उमेदवारांच्या विरोधात मनसेने उमेदवार रिंगणात उतरवले होते. तसंच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत मनसेचे एकूण 125 उमेदवार रिंगणात होते आणि 1-2 उमेदवार वगळता सर्वांचं डिपॉझिट जप्त झालं. मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच राज ठाकरेंचा एकही आमदार विधानसभेत पोहोचू शकला नाही. शिवाय निकालानंतर असं सुद्धा दिसून आलं की राज ठाकरेंच्या उमेदवारामुळे शिंदेच्या शिवसेनेनं किमान 10 जागा गमावल्या आहेत, ज्यात वरळीतून मिलिंद देवरा, दिंडोशीमधून संजय निरुपम यांचा पराभव देखील सामील आहे. वरळीच्या जागेवर मिलिंद देवरा यांच्या पराभवात मनसेच्या उमेदवाराचा मोठा वाटा आहे. मनसेचे उमेदवार sandeep deshpande यांना 19,367 एवढी मतं मिळाली असती तर ही मतं मिलिंद देवरा यांच्या खात्यात गेली असती आणि आदित्य ठाकरे यांचा पराभव होऊ शकला असता.
कारण इथे विजय पराजयातील फरक हा फक्त 8,801 मतांचा होता. मात्र हे सगळं एका बाजूला असलं तरी ही विधानसभा निवडणूक राज ठाकरेंसाठी एका वेगळ्या अर्थानं महत्त्वपूर्ण होती. एकतर पहिल्यांदाच अमित ठाकरे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळी त्यांच्या पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची मान्यता अबाधित राखण्यासाठी मनसेला विधानसभा निवडणुकीत किमान 3 आमदार आणि 3% मतांची गरज होती. त्यासाठी ते पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरले. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मनसे पक्षाला एकूण मतदानाच्या तुलनेत केवळ 1.60%च मतं मिळाली. त्यामुळं निवडणूक आयोगाच्या निकषानुसार मनसेचं अस्तित्व धोक्यात आलं आहे. परिणामी 125 जागा लढवूनही एकही जागा निवडून न आल्यानं राज ठाकरे यांचे engine आता बॅकफुटला जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे मनसेचे एकमेव आमदार असलेल्या राजू पाटील यांचाही कल्याण ग्रामीण मतदारसंघातून पराभव झाला. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या राजेश मोरे यांनी 66,396 एवढ्या मतांनी राजू पाटील यांचा पराभव केला. त्यामुळं आता मनसेचं विधिमंडळातील अस्तित्व शून्यात आलं आहे. एकूणच राज्याच्या विधानसभा निवडणुकीनंतर परिस्थिती अशी झाली आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दिलेला राजकीय पक्षाचा दर्जाही धोक्यात आला आहे. परिणामी पक्षाचं निवडणूक चिन्ह रेल्वे engine देखील धोक्यात आलं आहे. राज ठाकरे यांच्या पक्षाला केवळ 1.55% मतं मिळाली आहेत. जर एखाद्या राजकीय पक्षानं निवडणूक आयोगाची एकही अट पूर्ण केली नाही तर निवडणूक आयोग त्या पक्षाची मान्यता रद्द करतो. परंतु राज ठाकरेंचा पक्ष पुढच्या निवडणुका लढवू शकणार नाही असंही नाही, पण एवढंच की नंतर राखीव चिन्ह मिळणार नाही. झेंडा आणि बॅनर असेल पण उमेदवाराला अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागेल. तसं पाहिलं तर राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा राजकीय पक्ष म्हणून शेवटच्या श्वासावर आहे. याचा नकळत फायदा त्यांचे कट्टर शत्रू उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला झाला. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. आता मनसेवर ही वेळ कशी आली तर सुरुवातीपासूनच मनसेचा आढावा घेतला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 2007मध्ये शिवसेनेमधून बाहेर पडत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली. 2009मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या पक्षानं 13 आमदार जिंकत आपल्या अस्तित्वाचा ठसा महाराष्ट्रावर उमटवला. मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी लढणारा राज ठाकरे यांचा पक्ष महाराष्ट्रावर राज्य करेल अशी चर्चा असतानाच 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत मात्र मनसेला राज्यात केवळ एका आमदारावर समाधान मानावं लागलं. 2014च्या निवडणुकीत मनसेला राज्यात 16,65,000 मते मिळाली होती, तर 2019मध्ये 12,42,135 मते मिळवता आली होती. विधानसभा निवडणूक 2009 नंतर 2014 आणि 2019मध्ये मनसेची मते कमी होत गेल्याचे या आकडेवारीवरून दिसते. मनसेने 123 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. यापैकी 45 उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा पक्षाच्या वतीने व्यक्त करण्यात आली होती. मात्र मनसेला एकही उमेदवार निवडून आणणे शक्य झालेच नाही. त्यामुळे पक्षाचे अस्तित्व धोक्यात आले आहे. मनसेच्या या वारंवार बदलणाऱ्या भूमिकांमुळे मनसेचा कार्यकर्ता तुटत गेला. पक्षबांधणीत राज ठाकरे कमकुवत ठरले. पक्षबांधणीसाठी येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत सहभागी होणं अपेक्षित होतं, मात्र तसं झालंच नाही. त्यांनी काही वेळा उमेदवार उभे केले नाही. काही वेळा ठराविक नेत्यांच्या विरोधात उमेदवार दिले. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. स्वतःचा पक्ष असताना निवडणूक न लढता असा पाठिंबा देण्यामुळे त्यांची राजकीय विश्वासार्हता कमी होत गेली, असंच राजकीय जाणकारांचं मत आहे. एकंदरीतच राज ठाकरे आपल्या पक्षासाठी कुठली भूमिका घेतात आणि कशा पद्धतीने उभे राहतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी पुढील 5 वर्ष त्यांचं भविष्य अधांतरीच असेल हे स्पष्ट आहे. याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते राज ठाकरे आता कशा प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणाला सामोरे जाणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.